नमस्कार भावांनो, तुम्हाला थंबनेलमध्ये दिसतच असेल दाद्या की नेमका विषय काय आहे. शेवटी प्रश्न निसर्गाचा जेव्हा येतो ना तेव्हा सगळी लोक एकत्र येतात, हे तुम्हाला दिसलं असेल मीडियाच्या माध्यमातून. ठीक आहे भावांनो, नेमका अरवली पर्वताचा विषय काय, एक मोजून 10 ते 12 मिनिटामध्ये हा तुम्हाला विषय सांगतोय. लोक पैशासाठी किंवा लोक मित्रासाठी दाद्या किती खालच्या पातळीला जातात आणि आपल्या भारतातल्या लोकांना त्रास जरी झाला ना ह्यांना देणं घेणं नाही. शेवटी पैसा महत्त्वाचा आहे दाद्यानो, पण एक ना एक दिवस असा येणार आहे ना दाद्या, लोक ऑक्सिजना विना दाद्या मरणार आहेत दाद्या. हे तुम्ही दिल्लीमध्ये पण बघितलं असेल दाद्या, दिल्लीमध्ये किती प्रदूषण चालू आहे दाद्या, लोकांना किती त्रास व्हायला लागलेत, तरी पण सरकारला याची जाण नाही दाद्या. फक्त मित्राचा लाड याच्यासाठी ही सर्वसामान्य लोक असतील आणि निसर्ग असतील यांच्यासोबत सुद्धा खेळायला कमी पुढं मागं पुढं बघे नाहीत. विषय सविस्तर सांगतोय दाद्या, नेमका विषय काय. पहिली गोष्ट दाद्या, आरवली पर्वत वाद काय आहे दाद्या. आरवली पर्वत जो भारतातला सगळ्यात प्राचीन पर्वत आहे दाद्या, त्याला सुद्धा फोडायला लागलेत दाद्या. हा बघा, नंतर प्रधानमंत्री का गप्प आहेत? अरे दाद्या, जो माणूस दोन लोकांसाठी दाद्या सिस्टीम चालवतो तो माणूस गप्पच असणार आहे दाद्या. लोकांची दाद्या त्यांना कदर नाही, लोकांचं शरीर बाद झाली झालं मेलं तरी पण हा माणूस गप्पच बसणार आहे. तुम्हाला या प्रकरणामधनं समजून जाईल. ओके दाद्या, सरकार निसर्गाला पण सोडत नाही. अरे या सरकारनं माणसाला सोडलं नाही दाद्या, सैनिकाला सोडलं नाही. आपण तर सर्वसामान्य माणसं आहे, पण निसर्गाला पण आता सोडे नाही. पण एवढं कळायला पाहिजे, जो माणूस निसर्गाला सोडत नाही ना दाद्या, तोच निसर्ग ना दाद्या तडपून तडपून लोकांना मारतो. हे दिल्लीमध्ये पण दिसायला लागले तुम्हाला. ठीक आहे, ओके. आता पहिली गोष्ट दाद्या, दाद्या कसं दिसते दाद्या वातावरण? हा जन्नत फील होती का नाही? हे आहे दाद्या आरवली पर्वत. काय दाद्या? आरवली पर्वत. आरवली पर्वतामध्ये जवळपास 14,810 टेकड्या आहेत त्या. जवळपास म्हणतो दाद्या 14,810 टेकड्या. त्याच्यामधलं सर्वोच्च न्यायालय निकाल दिला की 100 मीटरपेक्षा दाद्या जी उंच आहेत तेच दाद्या अरवली पर्वताचा भाग मानणार. म्हणजे टोटल 100 मीटरपेक्षा जास्त किती टेकड्या आहेत दाद्या? 1100 टेकड्या आहेत ना दाद्या, ही 100 मीटरपेक्षा जास्त आहेत. आणि जे बाकीच्या राहिलेल्या जवळपास दाद्या 12,000 टेकड्या, 13,000 टेकड्या, हा अरवली पर्वताचा भागच नाही, हे सर्वोच्च न्यायालय म्हणते दाद्या. हा जवळपास दाद्या दिल्लीपासून गुजरात जवळपास 670 किलोमीटर जवळपास 670 किलोमीटर दिल्ली ते गुजरात दाद्या ह्या टेकड्या ते दाद्या. हा कुठं तर लगा खनन काम करण्यासाठी निसर्गाला सुद्धा हे केलं दाद्या. 1975 ते 2010 पर्यंत दाद्या ही कालावधी बघा, 1975 ते 2010 पर्यंत दाद्या जवळपास 2000 का 3000 टेकड्या गप झाल्या. आणि जिथं 2000 ते 3000 टेकड्या गप झाल्या ना दाद्या, तिथं वाळवंट तयार झाला. वाळवंट जे राजस्थानमध्ये दाद्या जसं वातावरण आहे दाद्या तसं राजस्थानमधले लोक उठून बसलेत दाद्या, सेव अरवली. ओके दाद्या, हे बघा, हे तुम्हाला दिसते दाद्या. हा जेव्हा लोक निसर्गाच्यासाठी पण दाद्या आपल्याला आंदोलन करावं लागेल, म्हणजे आपण खरंच भारतात राहतोय का असं वाटेल. आणि तुम्हाला खरं सांगतो दाद्या, भारत देश आहे ना हा खूप चुकीच्या माणसाच्या हातात आहे, खूप चुकीच्या. तुम्हाला व्हिडिओज दाखवतो, सगळं दाखवतोय दाद्या, ठीक आहे. हो का, हे चालू आहे दाद्या आपलं खनन काम दाद्या, टिपी टिपी चालू आहे दाद्या. ह्यांना नुसता पैसा पाहिजे हो दाद्या, पण ह्यांना एवढं कळेना दाद्या, पैशानं सगळं विकत घेता येते दाद्या. हा जर दाद्या तुला अन्न खायला जरी नाही मिळालं ना तरी पण 5-6 दिवस जगू शकतो दाद्या, पाणी नाही मिळालं जगू शकतो, पण जर ऑक्सिजन नाही मिळालं तर काय करशील बाबा? तुम्ही लागा ऑक्सिजनला पण इस्तो लावायला लागला. हा त्या दिल्लीमध्ये दाद्या पहिली गोष्ट तुम्हाला दिल्लीमधला व्हिडिओ दाखवतो. 2 मिनिटं थांबा, 2 सेकंद दाद्या, दिल्लीमधला व्हिडिओ बघा, आंदोलनाचे व्हिडिओ बघा, सगळे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो इथे. 2 सेकंद. प्रदूषण दाद्या, हो काही दिल्लीमध्ये कसं आहे, धोका असल्याने वाटतंय का नाही? हा टॉक्सिक स्मोक. हा बघ भावा कसं होतंय आता, त्रास व्हायला. हा हो हो, दिल्लीमधली लोक कधी मरतील दाद्या ह्यांना सुद्धा माहित नाही दाद्या. हा जेव्हा फुफ्फुसाचा आजार आणि दम्याचा आजार होईल तेव्हा काय करता म्हणाव सरकार. हा 2 सेकंद दाद्या. हो का, AQI hits 448, सगळ्यात प्रदूषित दाद्या शहर आपलं दिल्ली आहे दाद्या, जे भारताची राजधानी आहे दाद्या. हे पहिल्यांदा दादा टिप्पी टिप्पी महत्वाची लोकच मारायला पाहिजे. हा ओके, आता दुसरा एक दाद्या व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, 2 सेकंद. हा 2 सेकंद, 2 सेकंद. लोक आंदोलन सुद्धा आहे ना दाद्या, ठीक आहे, 2 सेकंद. हा आपला भाऊ, हा ही आंदोलनाचा व्हिडिओ दाद्या बघा.
बघा किती लोक आहेत. हा.
सुप्रीम कोर्ट का फैसला आया है, जिसके अनुसार केवल वही जमीन अरावली पहाड़ी मानी जाएगी जो आसपास के क्षेत्र से 100 मीटर या उससे अधिक ऊंची है. इस परिभाषा के कारण
बघितलं भावांनो, एवढी लोक आंदोलन करायला लागले ते, एवढी लोक रस्त्यावर उतरले ते दाद्या. हॅशटॅग चालू आहे सेव्ह आरवली, तरी पण सरकार गप्प आहे दाद्या. या सरकार दाद्या, खरं सांगतो तुम्हाला, ही जो माणूस आहे ना दाद्या, हा हो का, हा माणूस दाद्या, हा माणसाला फक्त अडाणी आणि अंबानी महत्त्वाचा आहे. बाकी तुम्हाला ऑक्सिजन मिळू ना मिळू, तुम्ही तडपून मरू दे, तुम्हाला फुफ्फुसाचा आजार होऊ दे दाद्या, दमा होऊ दे, या माणसाला देणं घेणं नाही. हे रियालिटी आहे दाद्या, खरं सांगतो तुम्हाला. ही माणसं दाद्या असं पण जगू दे नाही ते दाद्या. आणि आत्ता पण सांगतो, भारत देश आहे ना चुकीच्या माणसाच्या हाताखाली दिलाय दाद्या, चुकीच्या माणसाच्या हातात आहे दाद्या. या माणसानं दाद्या आपल्या निसर्गालासाठी दाद्या जी लोकं आंदोलन करायलेत ना दाद्या, ह्या आंदोलन करणाऱ्या लोकांना सुद्धा इस्तू लागेल. ज्यावेळेस दाद्या पंजाब हरियाणामध्ये शेतकरी दिल्लीमध्ये आंदोलन करतो दाद्या, त्या शेतकऱ्यावर किती लाठीचार्ज झाला दाद्या. शेतकऱ्यांना सोडलं नाही, सैनिकावर दाद्या बॉम्बस्फोट झालं, सगळं झालं. हे सगळ्यांना तुम्हाला पण माहिती आहे. हा माणूस गप्प आहे दाद्या. अरे अंधभक्तांनो, लक्षात ठेवा दाद्या, तुला आण नाही मिळालं it's okay, पण जेव्हा तुला ऑक्सिजन 3 मिनटं मिळत नाही ना दाद्या, तेव्हा तुला हा माणूस येणार नाही दाद्या. काय येणार आहे? निसर्गाच येणार आहे दाद्या. आणि हा माणूस म्हणतोय एक पेड माँ के नाम. हे दाद्या, एक झाड आईच्या नावाने. आणि हा माणूस अख्खं जंगल अडाणीच्या नावाने कराने. कुठं गेले दाद्या अंधभक्त दाद्या? हा, थोडा तरी विचार करा दाद्यांनो. दिल्लीमध्ये दाद्या एवढं बेकार प्रदूषण आहे दाद्या, लिमिटच्या बाहेर, लिमिटच्या बाहेर म्हणतोय दाद्या. तिथं लोक आजारानं त्रस्त झाले ते. ही गोदी मीडिया आहे ना दादा, गोदी मीडिया एकदम थर्ड क्लास टाकून दिले. ह्यांना केळं द्यायला पाहिजे, ते नुसतं केळं आणि वरनं तोंडात असं लॉलीपॉप द्यायला पाहिजे गोदी मीडियाला. ह्या गोदी मीडियानं तर भारताचं नाव बेकार केलं दाद्या. काय फालतू लोकांसाठी. हे रिअल आहे. ह्यांना दुसरा मुद्दा कुठलाही दिसत नाही. वेळ चांगलं सांगणार, दिल्लीमध्ये प्रदूषण कमी झालं. अरे AQI मध्ये दिल्ली सगळ्यात जास्त प्रदूषित शहर आहे, हे दाखवत नाही ती. बघा मोदी साहेबांना एक झाड लावलं, ती पण भाऊ येतोय ऍक्टिंग करतोय दाद्या पुढं, हा झाड लावतोय आणि इकडं दाद्या मागं अडाणीला देऊन टाकते दाद्या. किती दिवस गंडवागंडवी करणार आहे? एक गोष्ट खरे बघा, तुम्ही आत्ता जिंदगीत किती पण कुणाला गंडवागंडवी करा, जेव्हा तुम्हाला कर्मा हिट करतो ना दाद्या, पळायचं कळणार नाही, पळायचं. हा, ह्या माणसाला तर किती हिट करेल देव जाणे दाद्या. का तर सगळ्यात जुनं पर्वत आहे दाद्या, त्या जुन्या पर्वतामधले सुद्धा दाद्या इस्तू लावून ठेवायला लागलाय तो. का तर आपल्या मित्राला खुश करायचं. पण मित्राला खुश करायचं नादात दाद्या इथं ऑक्सिजन तुम्हाला मिळेल का नाही, ऑक्सिजन बनवता तर येत नाही साहेब, तेव्हा काय करता, काय करणार? ह्या गोष्टी आरवली पर्वताबद्दल आहेत दाद्यांनो. पहिली गोष्ट दाद्या खरं सांगतोय, तुम्ही रियालिटी नीट बघून घ्यायचं जावा भावांनो.
बाकीचे देश बघा आणि आपला भारत देश, आत्ताचा भारत देश बघा, जमीन आसमानचा फरक आहे. अगोदरचे पंतप्रधान सायंटिस्टसोबत फिरत होते, पण आत्ताचा पंतप्रधान ज्योतिषासोबत फिरतोय दाद्या. आणि तो भारत विकसित होईल असं वाटतंय तुम्हाला? रिअल सांगा दाद्या. ठीक आहे, थोडा विचार करा भावांनो. शेवटी प्रश्न कसा आहे दाद्या? निसर्गाचा प्रश्न आहे, बरोबर आहे. राजस्थानमधले लोक दाद्या लिमिटच्या बाहेर आंदोलन करायला रस्त्यावर उतरलेत दाद्या. त्यांना माहिती आहे आरवली पर्वत जर संपला ना राजस्थानमध्ये वाळवंट आहे दाद्या. हे रिअल आहे. हरियाणामध्ये दाद्या ज्या टेकड्या झाल्या तिथं वाळवंट झालंय, वाळवंट. बाबा कळते? पाऊस दाद्या राजस्थानमध्ये जो पाऊस पडतो तो आरवली पर्वतामुळे पडतोय दाद्या. तोच त्यांनी दादा जिकडे तिकडे करायला लागले ती 1000 टेकड्या टोटल आहे 14,000, 90% आरवली पर्वत गायब करायला लागले ते, 90%. अहो 100 रुपये मधला 90 रुपये तुम्हाला दिला, दुसऱ्याला दिला, हातात काय केळं राहिली? 10% ते आरवली पर्वत आहे. भावांनो खरं सांगतो तुम्हाला, लोकांपर्यंत हा व्हिडिओ प्लीज पोचवा सगळ्यांना, लोकांना रियालिटी कळू द्या. कोण कुठल्या पार्टीचं ह्या गोष्टी बघू नका. तुम्ही ऑक्सिजन घेताना कुठल्या पार्टीचं आहे हे विचारून ऑक्सिजन घेत नाही. मी ह्या पार्टीचा आहे, मी त्या पार्टीचा आहे दाद्या. शेवटी निसर्ग आहे दाद्या. निसर्गासोबत जर खेळलं ना दाद्या, इस्तू लागतोय हे तुम्हाला माहिती आहे दाद्या. चायनासारखा देश अख्ख्या वाळवंटात दाद्या वाळवंटाला हिरवळ करायला लागले आणि भारत अख्ख्या हिरवळीला सगळं वाळवंट करायला लागले. हा भारत आणि चायनामधला फरक आहे. थोडं समजून घ्या दाद्यांनो आणि प्रत्येक पोरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लोकांना रियालिटी कळू दे. जोपर्यंत लोकांना रियालिटी कळत नाही ना दाद्या, तोपर्यंत लोक आपल्यातली गप असते. ठीक आहे भावांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा दाद्यांनो, आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ हा शेअर करा. ठीक आहे भाऊ, धन्यवाद.